जसे अन्न तसे विचार. भगवान बुद्ध त्यांच्या शिष्यांना उपदेश करत असताना त्यांच्या एका शिष्याने उभे राहून विचारले, भंते, माणूस जे अन्न खातो त्याचे मन त्यासारखे होते, हे खरे आहे का? हे ऐकून भगवान बुद्धांनी एक कथा सांगितली. एका जंगलात एक साधू राहत होता. त्याला भेटायला बरेच लोक येत असत. जो कोणी तिथे जायचा त्याला शांती मिळत असे. एके दिवशी त्या देशाचा राजाही तिथे गेला. त्याने पाहिले की तो साधू एका झाडाखाली बसला आहे. थंडी आणि पावसापासून त्याचे संरक्षण करण्यासाठी कोणतीही व्यवस्था नव्हती. राजा म्हणाला, महात्मा, इथे खूप कठीण असेल, माझ्यासोबत चला, राजवाड्यात राहा. सुरुवातीला संत सहमत नव्हते, पण राजाने आग्रह धरल्यावर तो म्हणाला, ठीक आहे, चला जाऊया. तो राजवाड्यात गेला. तो एका सुंदर खोलीत राहिला. नोकर नेहमीच हजर होते. त्याला चांगले जेवण मिळू लागले. 3 महिने उलटले. राजाने त्याची पूजा केली. राणीचा त्याच्यावर विश्वास होता. एके दिवशी राणी आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली. आंघोळ करून उठल्यावर तिने काढलेला आणि बाथरूममध्ये ठेवलेला हिऱ्याचा हार घालायला विसरली. हार तिथेच राहिला. राणीनंतर संत बाथरूममध्ये गेला. त्याने हार पाहिला. तो उचलला आणि आपल्या कमरेच्या कपड्यात लपवला. तो बाथरूममधून बाहेर पडला आणि राजवाड्यातून बाहेर पडला. काही वेळाने राणीला हार आठवला. ती मोलकरणीला म्हणाली, मी बाथरूममध्ये हार सोडला आहे, तो घेऊन ये. पण हार तिथे नव्हता. शोध सुरू झाला. विचारण्यात आले, राणी बाथरूममध्ये होती, त्यानंतर कोण गेले होते? महात्माजी गेले असल्याचे कळले. महात्मांचा शोध सुरू झाला. महात्मा सापडले नाहीत. राजाला हे कळताच त्याने आपल्या सैनिकांना आदेश दिला, त्या साधूचा पाठलाग करा, त्याला पकडून इथे आणा. येथून महात्मा शहरातून बाहेर पडले. ते जंगलात गेले. दिवसभर चालत राहिले. त्यांचे पाय थकले. त्यांना भूक लागली. म्हणून त्यांनी जंगलातून एक फळ तोडले आणि ते खाल्ले. ते फळ एक औषध होते. त्यामुळे जुलाब होतात. त्यांना इतके जुलाब झाले की महात्मा अशक्त झाले. मग त्यांना हार आठवला. ते पाहून ते म्हणाले, मी ते का आणले? मी ते का चोरले? ते त्याच वेळी परत निघाले. ते मध्यरात्री राजवाड्यात पोहोचले. त्यांनी हाक मारली. राजा जागा झाला. महात्मा त्याच्याकडे गेले आणि म्हणाले, हे राजा, हा हार तुमचा आहे, तो घ्या. मी तो येथून घेतला होता. मी गुन्हा केला आहे. मी क्षमा मागण्यासाठी आलो आहे. राजा आश्चर्याने म्हणाला, जर तुम्हाला ते परत आणायचेच होते तर तुम्ही ते का घेतले? संत म्हणाले, राजा, रागावू नकोस. मी 3 महिने तुमचे अन्न खात राहिलो, त्यामुळे माझे मन पापी झाले. जंगलात गेल्यानंतर मला अतिसार झाला. माझे शरीर शुद्ध झाले. तुमच्या अन्नाचा परिणाम संपला. मग मला वास्तव कळले आणि मी परत आलो. म्हणूनच असे म्हटले जाते की तुम्ही जे अन्न खात आहात ते तुमच्या मनाला आकार देते. घाणेरडे आणि शिळे अन्न खाणाऱ्या व्यक्तीचे मन कधीही चांगले राहणार नाही. ज्या भावनेने अन्न मिळवले जाते आणि तयार केले जाते त्याचा मनावर परिणाम होतो. नमो बुद्धाय.